ओम नमो नर्मदाये. अध्याय 149. लिंगवाराहतीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, त्यानंतर लिंगेश्वर तीर्थास जावे, जेथे केवळ देवदर्शनानेच पाप नष्ट होते. हे युधिष्ठिर, दानवांचा विनाश करून भगवान वराह रूप धारण करून श्री नर्मदाच्या तटावर स्थित झाले. जे राजश्रेष्ठ हे राजा, त्या तीर्थात स्नान करून देवाला नमस्कार करणारा सर्व महापापातून मुक्त होतो. हे पांडुपुत्र, शुक्ल पक्ष व कृष्ण पक्षातील द्वादशीला उपवास करून भगवानाचे पूजन करावे. महाभाग ब्राह्मणांना दान, सन्मान, भोजन आदी परमभक्तीने दिल्यावर त्या पूजनाचे पुण्यफल ऐक. 12 वर्षापर्यंत यज्ञ केल्याने जे वैदिक सत्रयाजी फल मिळते ते फल तिथे ब्राह्मण भोजन दिल्यास प्राप्त होते. मनुष्याने स्नान करून पितृगणांचे व देवाचे पूजन करून त्यांच्या चिंतनात मन लावून भगवानांसमोर स्थित होऊन द्वादश नामाचा जप करावा. ती 12 नावे 12 महिन्यानुसार आहेत. बुद्धिमंताने प्रत्येक महिन्याच्या द्वादशीला भगवानाच्या 12 नामांचा जप करावा. मार्गशीर्षात केशवाचे, पौषात नारायणाचे, माघात माधवाचे, फाल्गुनात गोविंदाचे, तीर्थात श्री विष्णूंचे, चैत्रात श्री विष्णूंचे पूजन करावे. वैशाखात श्री मधुसूदनाचे, ज्येष्ठात त्रिविक्रम देवाचे, आषाढात वामनाचे, श्रावणात श्रीधराचे स्मरण करावे. भाद्रपदात ऋषिकेशाचे, अश्विन महिन्यात पद्मनाभाचे व कार्तिक महिन्यात दामोदराचे कीर्तन केल्यास दुःख होत नाही. मासानुसार सांगितलेल्या नामाचा पुन्हा पुन्हा कीर्तनाने वाणी व मनाद्वारे केलेल्या कर्मानुसार उत्पन्न झालेले पूर्व पाप निश्चितच नष्ट होते. स्वतः शुद्ध होऊन सतत डोळ्यांची उघडझाप करत त्वरित पाहत खात मंत्ररहित इंद्रियादी व्यवहार करू नये. या महाआपत्तीत पडलेल्या मनुष्याला सुद्धा त्यापासून वाचण्याचा हाच उपाय आहे. मासाधिपती श्री विष्णूच्या नामाचे कीर्तन करत राहावे. त्या रात्री, ते दिवस, ते महिने, ते वर्ष मनुष्याचे सफल व्यतीत होतात, ज्यात भगवान श्री विष्णूचे चिंतन होते. महाआपत्तीत पडल्यावर ज्या पुरुषाच्या हृदयकमलातून क्षणभरही श्रीहरी विभक्त होत नाही तो निसंशय योग्य आहे. ते पुरुष भाग्यहीन व अतिपवित्र भूमीचा केवळ भार म्हणून जन्म घेणारे तसेच अज्ञानी पशुसमान आहेत, जे भगवान श्री विष्णूंच्या बाबतीत भक्तिहीन आहेत.
ज्याची श्री विष्णूंवर भक्ती आहे त्यांचे पृथ्वीवर सर्व मनोरथ पूर्ण होतात व निज शारीरिक व्यवहाराने ते जग पवित्र करतात. ते भक्त समर्थ व श्री विश्व भूषण आहेत. तो पुरुष पुण्यात्मा तसेच जन्मरूपी वृक्षफल प्राप्त करणार आहे. ज्याच्या मनात, वाणीत, शरीरात भगवानाचा निवास आहे ते तीर्थात श्रेष्ठ व पुण्यप्रद आहे. जेथे लिंगस्वरूप भगवान श्री विष्णूने संग्रामात शत्रूंना वंचित करून सनातन वराह रूप धारण केले. चंद्रसूर्यग्रहणात अष्टका मार्गशीर्ष अष्टमीपासून फाल्गुन कृष्णाष्टमीपर्यंत दोन्ही अयन तिथीत तिळयुक्त जलशास्त्रानुसार जो पितृगणांना देतो त्यावर भगवान प्रसन्न होतात. स्वनासिकांचे तीव्र शब्द मेरू पर्वताच्या छिद्रांना पूर्ण करणारे, दुःख सागरात फेकलेल्यांना छोट्या मोठ्या नावेसमान उद्भवणाऱ्या वेगांना, रसतळांच्या मध्यभागी विशाल चिखलात बुडलेल्यांना बाहेर काढणाऱ्या बाणासमान शेकडो फुत्कारांनी प्रेरित वायूद्वारा पीडित दशदिशांचे अगणित ध्वनी ऐकणास स्थित निश्चल वाराह रूपधारी श्रीहरी सर्वांच्या शांतीसाठी असो. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील लिंग वाराह तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 149वा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.